पुष्टीपती विनायकी जयंती आज विविध धार्मिक उपक्रमांनी साजरी झाली. आज विनायकी दशभुजा गणेश दर्शनाचा दुर्मिळ योग होता. त्यामुळं Kolhapur आतील शाहूपुरी सातव्या गल्लीतील एकमेव पंचमुखी आणि दशभुजा गणेश मंदिरात भाविकांनी मोठी गर्दी केली होती. दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रमांसह महाप्रसादाचं आयोजन केलं होतं.
पुष्टीपती विनायकी जयंती दिवशी दशभुजा गणेश म्हणजे 10 हात असलेल्या गणपतीचं दर्शन घेणं आणि पुष्टीपती स्तोत्र वाचनाला महत्त्व आहे. राजयोग, लक्ष्मी योग, पौर्णिमा योग अशा एकाच योगावर येणारा वर्षातील दुर्मिळ योग म्हणजे पुष्टीपती विनायकी होय. पंचमुखी आणि 10 हात असलेली गणेश मंदिरं क्वचितच आढळतात. नेपाळ, नाशिक, पुणे आणि बेळगावनंतर Kolhapur आत एकमेव पंचमुखी गणेश मंदिर शाहूपुरीतील 7व्या गल्लीत आहे. या गणपतीच्या दर्शनाचा योग 11 मे रोजी रात्री 8 वाजून 1 मिनिटापासून ते आज रात्री 10 वाजून 25 मिनिटांपर्यंत होता. पुष्टीपती विनायकी जयंतीनिमित्त आज शाहूपुरी 7व्या गल्लीतील गणेश मंदिरात भाविकांनी मोठी गर्दी केली होती. भाविकांना सुलभ दर्शन व्हावं यासाठी मंदिरात मंडप उभारणी केली होती. रविवारी रात्रीपासून आज रात्रीपर्यंत हजारो भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. दिवसभरात पूजा, अभिषेक असे धार्मिक विधी होऊन प्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी मंदिराचे अध्यक्ष सुनील पाटील, उदय कुंभार, अजय पाटील, सुनील पाटील, बाळू निगवेकर, शुभम कुंभार, ओंकार पाटील, ऋषिकेश खामकर उपस्थित होते.